राम राम मंडळी, Shri Swami Samarth. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण योगिनी एकादशीचे महात्म्य कथा हे पाहणार आहोत. पहा, आज आपण या पवित्र दिवशी ही कथा आपण शेवटपर्यंत ऐकावी, श्रवण करावी. चला तर मग आपण ऐकूया. ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या योगिनी एकादशीचे महात्म्य ब्रह्मावर्त पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिर महाराजांच्या संवादामध्ये वर्णिलेले आहे. या युधिष्ठिर महाराजांच्या भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे भगवान, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय? भगवान श्रीकृष्णांनी म्हटले, हे राजन, या एकादशी एकादशीला योगिनी एकादशी असे म्हटले जाते. या एकादशी व्रताच्या पालनाने व्यक्ती गंभीर पापकर्मातून आणि या भवसागरातून मुक्त होतो. हे नृपश्रेष्ठ, आता मी तुला पुराणातील एक सुंदर कथा सांगतो. अलकापूरचे महाराज कुबेर हे शिवजींचे खूप अनन्य भक्त होते. हेम नावाचा यक्ष त्याचा माळी होता. विलाक्षी नावाची त्याची सुंदर पत्नी होती आणि तो तिच्यावर अतिशय मानसरोवरातून सुंदर फुले एकत्र करून हेम हेम ती फुले कुबेरास देत असे. कुबेर त्या सुंदर फुलांचा उपयोग शिवजींच्या उपासनेकरता, सेवेकरिता करत असे. एक दिवस सुंदर फुले एकत्रित केली, परंतु ती कुबेरास देण्याऐवजी त्याने आपल्या पत्नीच्या प्रेमामुळे ती फुले घरी ठेवून तिच्याजवळ राहिला. त्यांनी पुढे जा जाऊ न दिल्याने कुबेर पूजा करू शकला नाही. तर पहा, ती फुलं त्याने हेमने कुबेराला जाऊन न दिल्यामुळे त्या दिवशीची नित्यसेवा शिवजींची तो करू शकला नाही. पहा, त्यांनी सहा तास वाट पाहिली आणि सहा तास वाट पाहिल्याच्या नंतर त्याला कुबेराला अतिशय राग आला आणि त्याने आपल्या सैनिकाला माळ्याकडे पाठवले. हेम माळ्याकडून परतल्यानंतर कुबेरासह त्या सैनिकांनी सांगितले की हेम माळी घरीच आहे आणि आपल्या पत्नीच्या संग करण्यामध्ये गुंतलेला आहे. हे समजल्यानंतर कुबेराने हेम माळ्याला आपल्याकडे घेऊन येण्याचे आदेश दिले. हेम माळ्याला आपली चुकीची जाणव जाणीव झाली पहा, आणि नंतर त्याने कुबेरासमोर येताच त्याने साष्टांग प्रणाम केला आणि हात जोडून कुबेरासमोर राहिला. अतिशय क्रोधाने कुबेर त्याला म्हणाला, अरे मूर्खा, धार्मिक तत्वामध्ये खंड करणाऱ्या महापापी यक्षा, स्वतःच्या पत्नीवरील आसक्तीमुळे आज तू माझ्या प्रिय उपास प्रिय उपासी भगवान शिवांच्या प्रती अपराध केलेला आहेस. हे केवळ तुझ्या केंद्रित तृप्तीमुळे झाली आहे. त्यामुळे तुला कुष्ठरोग होण्याची मी शाप देतो, ज्यामुळे इथून पुढे तू आपल्या पत्नीपासून नित्य दूर राहशील. मूर्खा, त्वरित या ठिकाणाहून तू निघून जा. कुबेराच्या या शापामुळे त्वरित हेमाळे अलकापुरातून पतन होत पतन झाले पहा आणि तो या मर्त्यलोकांमध्ये जन्मास आला. कालांतराने त्याला तो दुःखाने त्रस्त झाला. अतिशय मानसिक त्रासामुळे आणि भुकेने तहानलेला व्याकुळ होऊन तो अरण्यामध्ये तो अरण्यामध्ये गेला. भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन अनेक दिवस रात्र त्यांनी काढले. दिवसभर त्याला सुख मिळत नसे आणि रात्री झोपही येत नसे. अशा पद्धतीने त्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे काढले. पहा, गत जन्मामध्ये शिवजींच्या उपासनेमध्ये मदत केल्याने त्याला गतजन्मामध्ये स्मरण होते आणि अनेक पापकर्मांमध्ये मग्न असून देखील चेतना शुद्ध आणि सावधान होती. भ्रमण करता करता एक दिवस तो मोरगेवर पोहोचला. तिथे त्याने महान तपस्वी मार्कंड यांना पाहिले. त्यांचे आयुर्मान सात कल्प आहे. त्यांना पाहताच त्याने त्यांना पाहताच त्याने साष्टांग प्रणाम अनेक वेळा केला आणि मार्कंड ऋषीला त्याला आपल्याजवळ बोलवले आणि विचारले, अरे, असे कोणते महापाप तू केले आहेस की ज्यामुळे तुला हा रोग झालेला आहे? हे ऐकल्यावर हेममाळ्याने सर्व वृत्त जे आहे ते मार्कंड ऋषींना कथन केले. त्यानंतर तो म्हणाला, हे ऋषी, गतजन्मातील काही पुण्यामुळे मला आपले दर्शन झालेले आहे. तेव्हा कृपया या पापातून मुक्त होण्यासाठी मला एखादा उपाय सांगावा. त्यानंतर मार्कंड ऋषी त्याला म्हणाले, माळ्या, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जे योगिनी एकादशी येते त्या एकादशीचे व्रताचे तू पालन कर. असे केल्याने या व्रताच्या प्रभावामुळे तू सर्व पापातून मुक्त होशील. हे ऐकल्यानंतर हेमाळ्याने त्या व्रताचे कठोर पालन केले आणि तो कुष्ठरोगातून मुक्त होऊन अलकापुरीस परत गेला परत गेला आणि आपल्या पत्नी समवेत आनंदात राहू लागला. अठ्ठ्याऐंशी सहस्र ब्राह्मणांना भोजनदान केल्याचे दिल्याचे फळ केवळ या एकादशीचे व्रताचे पालन केल्यामुळे आपल्याला भेटत असते. पहा, सर्व पापातून मुक्त होऊन व्यक्ती पुण्यवान बनतो. अशा प्रकारचे हे योगिनी एकादशीचे महात्म्य आहे. अशी आहे ही कथा. कथा जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.